नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज केलेल्या आहेत पहा अळूच्या वड्या नाचणीपासून आणि वाटण घातलेल्या, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक असं सगळं पिठंसुद्धा वेगवेगळी घातलेली आहेत. आणि तुम्ही करूनच पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. दुसरं काही न केलं तरी पण नुसत्या ह्या तुम्ही आळूच्या वड्या करून खाल्ल्या, नाश्त्याला खा, जेवणाला खा, कधी पण तुम्ही ह्या करून खाऊ शकता. अशी इतकी भन्नाट रेसिपी आहे मैत्रिणींनो. तुम्हाला आवडल्या तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. इतकी भारी रेसिपी आहे, तुम्ही कधी पाहिलीच नसेल अळूच्या वड्या वाटणातल्या कांदा खोबऱ्याच्या. नक्कीच करून पहा. आणि हेल्दी पिठं, हेल्दी पिठं म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा तांदूळ ह्यापासून बनवलेल्या आळूच्या वड्या तुम्ही कधी पाहिल्यात का? नसल्या पाहिल्या तर नक्कीच करून पहा. आणि रंजना किचनला एक लाईक करा, शेअर करा. खरपूस तळून झालेले आहे पहा मस्त आणि दिसायलाही सुंदर, कलरसुद्धा वेगळा, अशा काही डोळ्यात बसणाऱ्या. नक्कीच करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा आवडेल अशा हेल्दी रेसिपी. आणि मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. तुमचं घरचंच चॅनल असेल असं समजून हा व्हिडिओ पूर्ण आपल्या लिंकवर जाऊन पहा आणि तुम्हाला जर आवडल्या तर नक्की करून पहा आणि मला एक कमेंट जरूर कळवा तुम्हाला ह्या नाचणीच्या, बाजरीच्या, ज्वारीच्या पिठाच्या आळूच्या वड्या कशा वाटल्या. दिसायलाही सुंदर दिसतायत. तुम्ही ताटात वाढल्या तर ताटाची तर शोभा वाढवेलच, पाहुणे आले तर पाहुण्यांनासुद्धा ही रेसिपी तुम्ही खाऊ घेतली तर तुम्हाला एक शाबासकी नक्कीच मिळेल. अशा आपल्या आळूच्या वड्या झालेल्या आहे. आणि तुम्हाला जर माझी रे.